सभी गाडी गाडी वॉ विनंती होते त्या पीछे ठाकरे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेनेचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णवावी जयंतीनिमित्त नवापूर शिवसेना युवासेना उभा ठातर्फे प्रतिमापूजन शिवसेना पदाधिकारी अनिल वारुडे दिनेश भुई किशन सिरसाट दिनेश खैनना सचिन चौधरी मनोहर चौधरी यांनी केले बाळासाहेब ठाकरे जयंती हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी प्रशांत पाटील सर यांनी वंदनीय या बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवन कार्याविषयी माहिती सांगितली त्यांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला पण त्यांनी आयुष्यभर सर्वसामान्य हक्कासाठी लढा दिला हळदी कुंकू समारंभ म्हणजे गृहिणी पूजन आदर सत्कार व स्नेह मिलन हा सामाजिक एकतेचा प्रतीक हळदी कुंकू निमित्त भगिनी आपले सुखदुःख एकमेकांना सांगून मने हलकी करतात हळदी कुंकूंची देवाणघेवाण करून आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळव तसेच आपल्या सुखी संसार ही शुभकामना देतात पौराणिक कथेनुसार सुहासिनी मदीला आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो हळदी कुंकू म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे असे मानले जाते शिवसेना उपजिल्हाप्रमुख गोटू पाटील शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई युवासेना तालुका प्रमुख किशन सिरसाट राष्ट्रवादी युवा जिल्हा सरचिटणीस सनी सावरे शिवसेना उपशहर प्रमुख मनोहर चौधरी सचिन चौधरी युवासेनेचे राहुल पंचोली कल्पेश गावित सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत चौधरी गोविंदा कोळीसर गोपी सैन प्रशांत हिरे संतोष चौधरी परेश फेगडे जितेंद्र वारुडे रुपेश जगदाडे महिलांमधील शीतल वारुडे दगुबाई सोनवणे निकिता पाटील पायल शिरसाट मेघा बोई कल्पना खेरनार सुरेखा पवार या कार्यक्रमाची प्रास्ताविकता अनिल वारुडे सूत्रसंचालन पवन दांडवेकर यांनी केले तसेच इंदिरानगर बजरंग चौक व शास्त्रीनगर भागातील असंख्य माता भगिनी कार्यक्रमाला उपस्थित होत्या आजचा कार्यक्रम सुरू झालेला आहे नेहमी सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे हे दोघी जोडी राम आणि श्याम जयविरूची जो जोडी आहे आणि विविध प्रकारचे कार्यक्रम हे सहजरित्या सादर करत असतात आणि समाजयोगी कार्यक्रम करत असतात भगिनींनो हळदी कुंकुम म्हटलं म्हणजे पौराणिक कथेनुसार प्रथेनुसार एक सौभाग्याचे लेण आहे आपल्या भगिनीमधील स्त्रीमध्ये स्री स्त्रियांमधील जी आदिशक्ती आहे त्या आदिशक्तीचं खरं स्वरूप या हळदी मध्ये असतं कोरोना कालखंडामध्ये काल आपण बघितलं तर आर्य समाज जो होता त्या आर्यत्तर समाजांकडनं आर्य समाजाने कुंकू लावण्याची प्रथा ही अवलंबली आणि या कुंकू लावण्याच्या प्रथेवरनं एक सौभाग्याचं लेणं म्हणून आपला हा कार्यक्रम होत असतो हळदी कुंकूच्या कार्यक्रमानिमित्त श्री ही जी असते श्री आपल्या आर्जी चालिण्याचा अर्ध कुंकू ठेवलेला आहे हे अर्धी कुंकू म्हणजे काय आहे अर्धी कुंकू सौभाग्याचं लेह आहे वर्षातून एकदा बडिली अरती कुंकुळाचा कार्यक्रम करतात त्या हिशोबाने मी एक नाव घेते कपाळी कुंकू गड्यात मंगळसूत्राची खून पटरावाचं नाव घेते तोंडू रावाची सूर